सावित्रीबाईंचा जन्मदिवस तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी जन्म झाला आणि अवघ्या नऊ वर्षात त्यांचा विवाह झाला ज्योतिबा फुलेंशी. तदनंतर त्यांनी पुढे दोघांनी शिक्षणाचे कार्य केलं. महिला शिक्षणाचे धोरण त्यांनी सांभाळलं. महिलांविषयी जे अन्याय अत्याचार होत होते त्यांच्या विरोधात त्यांनी लढा दिला आणि त्यांनी ही शिक्षणाचे कार्य गंगोत्री आपल्या पूर्ण भारतात वाहिले. या सावित्रीबाईच्या जन्मदिवसानिमित्ताने, जयंतीनिमित्ताने मी महिलांना आपल्या शाळेतील ज्येष्ठ शिक्षिका, आदर्श शिक्षिका माननीय ताईसाहेब सावळे मॅडम मी विनंती करतो की त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावे.
सन्माननीय व्यासपीठावर उपस्थित सर्व विद्यार्थी मित्र व गावातल्या महिला, ज्येष्ठ शिक्ष ज्येष्ठ नागरिक, त्याचप्रमाणे आपल्या शाळेच्या सर्व आदर्श शिक्षिका, आपल्या शा केंद्राचे केंद्रप्रमुख आदरणीय चंपालाल पाटील सर, धनगर सर, या सर्वांना माझा नमस्कार. आज आपल्या शाळेमध्ये तीन जानेवारी हा दिवस मोठ्या उत्साहाने साजरा करत आहोत. आज सावित्रीबाई फुले यांची जयंती आपण दरवर्षी साजरी करतो, पण यामागे जयंती साजरी करण्यामागेचं औचित्य म्हणजे की त्यांचा आदर्श आपण पुढे, त्यांचा वारसा पुढे चालवत न्यावा, कारण त्यांचं इतकं महान कार्य आहे. म्हणूनच आपण या सावित्रीबाई फुलेंची एवढ्या उत्साहाने आणि मोठ्या आनंदाने ती जयंती साजरी करत असतो. आपल्या शाळेतल्या चिमुकल्यांनी वेगवेगळ्या वेशभूषा आज ज्या कर्तबगार महिला आहेत त्यांच्या त्यांनी या ठिकाणी त्यांच्या आठवणीसाठी आणि त्यांच्या कार्यासाठी त्यांनी एक छोटीशी आपली ओळख निर्माण करून द्यायची आहे. तर सावित्रीबाई फुले या तीन जानेवारी अठराशे एकतीस मध्ये नायगाव येथे छोट्याशा गावामध्ये त्यांचा जन्म झाला. सरांनी आता मागाशी सांगितल्याप्रमाणे महात्मा ज्योतिबा फुले यांच्या त्या पत्नी होत्या. सावित्रीबाई फुले या अशिक्षित होत्या, पण ज्या वेळेस त्यांना त्यांच्या पतीच्या सहवासामध्ये शिक्षणाचं महत्त्व कळलं.
करू पहिले नमन ज्योतिबाला, त्यांच्या त्या श्रीमुक्तीला. करू दुसरे नमन सावित्रीताईंना, ज्यांच्यामुळे आज हा सोन्याचा दिवस उगवला. उपस्थित आपल्या करुणा केंद्राचे केंद्रप्रमुख आदरणीय श्री पाटील सर, माझ्या सहशिक्षिका Sawale madam, Sangeeta Sonar madam, Thakur madam, तसेच धनगर सर आणि आपल्या आज इथं आलेले प्रमुख पाहुणे म्हणून मेडिकल ऑफिसर सौताई, त्याच्यानंतर त्यांच्या मदतनीस आणि गावातील उपस्थित माता भगिनी आणि माझे प्रिय लाडके चिमुकले विद्यार्थी मित्रांनो, आज काय आहे? तीन जानेवारी. तीन जानेवारी हा सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस आहे आणि तो जन्मदिवस आपण बालिका दिन म्हणून साजरा करतो. आणि म्हणून अशा माझ्या चिमुकल्या सर्व बालिकांना, माझ्या सगळ्या महिला भगिनींना आजच्या या बालिका दिनाच्या मी खूप खूप शुभेच्छा देते.
मुख्याध्यापिका आदरणीय नंदा पाटील मॅडम, माझ्या सर्व सहकारी शिक्षक बंधू भगिनी, विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहतोय मगाशी सावळे मॅडम आणि पाटील मॅडमांनी आपल्याला सावित्रीबाईंच्या जीवनाविषयी माहिती दिली आणि ती आवश्यक आहे. आता आपण सगळेजण आपल्या घरी सुद्धा आपण चांगलं काम जर आलं मोठं तर आपण काय म्हणतो, भाऊला पाठव असं म्हणतो की नाही? भाऊला पाठव. आणि जेव्हा बारीक काम येतं, झाडायचं असेल किंवा लहानसं काम असेल, तेव्हा आपण काय म्हणतो, दीदीला सांग असंच म्हणतो की नाही? बारीक काम आलं किंवा जे कामामध्ये शक्ती लावायची नाही त्या कामामध्ये आपण आपली धारणा अशी होती की ते दीदीने करायचं. आणि चांगलं काम असेल, उपाधी करायचं असेल तर ते कोणी करायचे, भाऊने करायचं, अशी आपली सगळ्यांची धारणा होती. परंतु एक गोष्ट प्रत्येकाने लक्षात ठेवायची, भगवंताने जशी शक्ती माणसाला दिलेली आहे तशीच शक्ती स्त्रीला सुद्धा दिलेली आहे आणि त्याचा आदर्श उदाहरण आजच्या दिवशी आपण आपल्या शाळेमध्ये हा कार्यक्रम साजरा करून घेत आहोत. त्याचं पहिलं उदाहरण, आपल्या शाळेमध्ये सर्वात जास्त शिक्षिका आहेत, हे त्याचं उदाहरण आहे की स्त्रियांमध्ये मोठ्या प्रमाणावर शक्ती असते. आणि ही जी मंडळी उभी केलेली आहे इथं बॅनर घेऊन, ह्या सगळ्या स्त्रिया होत्या आणि यांनी त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये जागतिक कीर्तीचा असा बहुमान मिळवलेला आहे. म्हणून आज सावित्रीबाईंना आपण या अर्थाने वंदन करू की त्यांच्यामुळे आज स्त्री शिक्षणाला एवढं महत्व आलं आणि प्रत्येक स्त्री ही शक्तिवान, सामर्थ्यवान, प्रतिभा संपन्न आणि उच्च दर्जाचं जीवन जगू शकणारी तयार झालेली आहे. आता मी तुम्हाला या प्रत्येक पात्राचा लहानसा परिचय करून देतो, ठीक आहे. सावित्रीबाई फुलेंच्या जीवनाविषयी आपल्याला सगळ्यांना सांगितलं. आपण फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही संकटे आली, कितीही अपमान झाला तरी सुद्धा आपण निवडलेला चांगला रस्ता कधी सोडायचा. सगळेजण राज्यगीतानंतर घोषणा देतो. कोणती घोषणा देतो रे? जोरात बोल.
छत्रपती शिवाजी
आपण छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणतो. तुम्हाला माहिती आहे शिवाजी महाराजांच्या आईचं नाव काय होतं? राजमाता जिजाऊ. ज्या जिजामातेने अखंड हिंदुस्थानचं साम्राज्य निर्माण करणारं नेतृत्व शिवाजी महाराजांच्या रूपाने जन्माला घातलं, त्या जिजामातेचं सामर्थ्य किती मोठं असेल. एक गोष्ट लक्षात ठेवायची, आई जर जिजामातेसारखी राहिली तर मुलगा कोणासारखा बनतो? शिवाजी महाराजांसारखा बनतो. माहितीये पांडव, पाच पांडवांच्या आईचं नाव कुंती माता होतं. कुंती मातेच्या तपश्चर्येमुळे पांडवांना मिळालेले संस्कार आणि पांडवांनी जी त्यांची जीवन पद्धती जगलेली होती ती समाजामध्ये आदर्श म्हणून महाभारताच्या आपलं शरीर, ताप वगैरे तपासले जातात, बरोबर? मॅडम या तुम्ही तुमचा परिचय करून देतो.
या ना, या डॉक्टर मॅडम.
डॉक्टर माननीय योगिता पाटील जी आहेत, या आपल्या सरकारी दवाखान्यामध्ये डॉक्टर आहे. तुमच्यासारख्या लहान असताना शाळेमध्ये रोज शिकायला जायच्या, वडिलांना आईला प्रश्न विचारायच्या आणि वडील आणि आई जसं सांगायचे तसं शाळेची चिमुकली जिच्याकडे पात्र कोणतं आलेलं आहे, डॉक्टर आनंदीबाई जोशी. डॉक्टर आनंदीबाई जोशी या आपल्या महाराष्ट्रातल्या प्रथम डॉक्टर होत्या. रावण घेऊन गेला होता त्यावेळेला अशोक वनामध्ये सीतामाता बसलेली होती. सीतामातेचा शोध पहिल्याने हनुमंताने लावला. हनुमंत गेला आणि हनुमंताने सीतामातेसमोर परिचय करून दिला की मी रामदूत हनुमान आहे आणि मी रामाचा निरोप घेऊन आलोय. अध्ययन अध्यापनाच्या बाबतीत पद्धती राबविणारा फार चांगल्या अशा शिक्षणतज्ञ म्हणून परिचित आहे. असं आपल्याला वाटतं सगळ्यांना की चांगले चांगले तज्ञ लोक फक्त पुरुष असतात, असं नाही. आता हे मिस वर्ल्ड ही फक्त सौंदर्याची स्पर्धा राहत नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायचं, जे आपलं शरीर असतं ते शरीर सौंदर्य वेगळी गोष्ट आहे, तसं बुद्धीचं पण सौंदर्य त्या ठिकाणी टेस्ट केलं जातं, निर्णय क्षमता टेस्ट केली जाते आणि ऐन वेळेला आपण कोणता निर्णय घेऊ शकतो, कसे उत्तर देतो, नुसतं शरीराला महत्व नाही. तर नायडू स्वातंत्र्य संग्रामामध्ये महात्मा गांधींसोबत ज्या सगळ्या चांगल्या लोकांनी काम केलं त्याच्यामध्ये सरोजिनी नायडू सुद्धा होत्या आणि त्या न्यायाधीश सुद्धा झालेल्या होत्या. महिला न्यायाधीश म्हणून त्यांचं नाव आहे. न्याय देण्याचं काम फक्त पुरुषांची मक्तेदारी नाही, तर न्यायदानाचं काम सुद्धा नायडूजींनी फार चांगल्या पद्धतीने दिलेलं आहे.
भारताच्या पहिला महिला I P S अधिकारी. भारतामध्ये I P S बनणं फक्त माणसांचंच काम आहे असं नाही, तर महिला सुद्धा I P S I A S बनू शकतात, हे किरण बेदींनी समाजाला आदर्श उदाहरण देऊन स्पष्ट करून दिलेलं आहे.